नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. तर आजचा वाला टॉपिक आपला असा राहणार आहे, जे आपलं तुम्ही बऱ्याच जणांच्या कमेंट आलेले आहे किंवा बऱ्याच जणांना शाब्दिक उदाहरणाची भीती वाटते, बरोबर आहे. मग आता शाब्दिक उदाहरणासाठी काय काय इम्पॉर्टंट राहते, पहिल्यांदा जसं मी तुम्हाला बेसिकचे 12 ते 14 व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्हाला कंपल्सरी येणं गरजेचं राहते, तर सगळ्यांसाठी फ्री होते. आजचा हा जो व्हिडिओ आहे 15वा व्हिडिओ पकडून चला. 15व्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणाची मांडणी जर करायची असेल तर तुम्हाला x ची किंमत काढताना Advance लेवलचे तुम्हाला गणित सोडवता आले पाहिजे. Advance लेवलचे म्हणजे एकचल समीकरण म्हणतात त्याला, वैदिक राशीमधला टॉपिक आहे हा, काय म्हणतात त्याला, एकचल समीकरण. आता लक्षात ठेवा, एकदम बिनधास्त तुम्हाला एकदम फ्रीमध्ये बोलणार आहोत, कारण की हे सबस्क्रिप्शन घेणारे खूप कमी विद्यार्थी राहतात, ज्यांना खरोखर शिकायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे, तर पुरेपूर त्यांचा एकदम बेसिक पासून पूर्ण फायदा करून देण्याची जिम्मेदारी माझी राहणार. तर बघा, आता तुमच्या समोर चार प्रश्न दिसत आहे. चार प्रश्न हे बघा सोडवण्याच्या आधी तुम्हाला मी थोडंफार भागाकाराबद्दल पुन्हा अजून एक वेळेस माहिती देतो. म्हणजे लक्षात ठेवा, भाग कशा पद्धतीने देत असते त्याच्याबद्दल थोडं एक वेळेस या बाजूला इकडे समजून घ्या. तर लक्षात ठेवा, आता समजा एखादं गणित असेल आपल्या जवळ 25 गुणिला 4 छेदामध्ये 16 बरोबर 30 गुणिला 2 किंवा एक्स्ट्रा घेऊ आपण याच्यामध्ये 8 छेदामध्ये 24. चला, सगळ्यांना हा प्रश्न तुमच्या समोर दिसत असेल. हा जर टॉपिक पहिल्यांदा तुम्हाला समजला, या टॉपिकचं काम कशासाठी राहणार आहे, भाग देण्याची पद्धत. ठीक आहे. मग आता तुम्हाला लक्षात ठेवा, मधात चिन्ह कोण दिसत आहे, बरोबरचं चिन्ह आहे. नंतर अंश आणि छेद मध्ये आहे, अंश आणि छेद म्हणजे भागाकार दिसत आहे त्या साईडला, इकडे सुद्धा भागाकार दिसत आहे आणि इकडे मधातली चिन्ह कोणतं आहे, गुणाकाराचं. किंवा अजून जर समजत नसेल तर अजून एक आपल्याला टॉपिक करता येईल याच्यामध्ये, गुणीला इथं अजून 3 घेतलाय. चला, सगळ्यांना हा दिसत असेल. याच्यामध्ये मधात अट कशी राहणार, भाग तोडण्याचा नियम समजून सांगा. मधात चिन्ह पाहिजे आपल्याला बरोबर. नंतर तुम्हाला याच्यामध्ये एक्स वगैरे काही घ्यायचं असेल तर तसं सुद्धा घेऊ शकता तुम्ही. इथं घेऊन घेऊ वाटल्यास गुणीला एक्स, अंदाजे घेता, काही बिघडत नाही, समजून घ्या. मग अशा प्रश्नामध्ये अट अशी सांगितली आहे, मधात बरोबरचं चिन्ह, या बाजूला सर्व ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह मधात पाहिजे, तसं असेल तर चालते, नसेल तर अजून एक दुसरी पद्धत सांगणार आहोत. पहिल्यांदा हे प्रश्न समजून घ्या. मग अट कशी याच्यामध्ये, मग अशा टाईपचा जर प्रश्न असेल तर तुम्ही अंश आणि छेद मध्ये जिथं भाग जात असेल तिथं भाग देऊ शकता. कसं काय, सर्व ठिकाणी गुणाकार आहे, छेदामधल्या संख्येनं भाग देत असतो आपण, भाग जात असेल तर बिंदास तुम्ही कट करू शकता. मग या भागामध्ये इकडे सुद्धा तुम्ही अंश आणि छेदमध्ये भाग देऊ शकता, कारण इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, कुठेही तुम्ही कॅन्सल करू शकता, वरच्या संख्यासोबत खालच्या संख्या कॅन्सल करू शकता, त्याला म्हणतो आपण भाग देणं.
Advance level म्हणजे अजून काय राहणार आहे, सर्व ठिकाणी जर गुणाकाराचं चिन्ह असेल तर तुम्ही बरोबर चिन्हाच्या त्या साईडच्या अंशामधल्या संख्या आणि या साईडच्या अंशामधल्या संख्येला भाग देऊ शकता. समजून घ्या काय सांगितलंय. तशाच पद्धतीनं सर्व ठिकाणी जर गुणाकारात चिन्ह असेल, इथं चिन्ह नाही म्हणजे असं राहू शकते, गुणीला एक, काही बिघडणार नाही, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह ऑलरेडी झालेलं आहे. मग वरता आणि खाली भाग जात नसेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडल्या छेदामधल्या संख्या इकडच्या छेदामधल्या संख्येसोबत भाग देऊ शकता. ऍडव्हान्स आहे, समजून घ्या काय सांगत आहोत याच्यामध्ये. समजलं इथपर्यंत? जास्त काही याच्यामध्ये व्हिडिओ घेणार नाही, म्हणजे 5 प्रश्न घेऊ आपण, होमवर्कसाठी सुद्धा देणार. आजचा तर याच्यातला पहिला हा पार्ट राहणार आहे, दुसरा पार्ट सुद्धा याच्यातला घेऊ, कारण याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 30 प्रश्न सोडवण्यासाठी देणार आहोत. ठीक आहे, चला समजून घ्या हळूवार पद्धतीनं. अंश आणि छेदमध्ये इथं नियम सांगितलाय, बरं राहू द्या. तुम्हाला याच्यामध्ये किती पद्धतीने सॉल्व्ह करता येते अंश आणि छेदमध्ये, नंतर अंशा अंशामध्ये ही झाली दुसरी पद्धत, नंतर छेदा छेदामध्ये ही झाली तिसरी पद्धत. लक्षात राहील. चला इकडं सुद्धा काय सांगितलं, अंश आणि छेदामध्ये, याला चौथी पद्धत देऊन देऊ. हे तुम्ही पद्धतीनुसार व्यवस्थित समजून घ्या, प्रत्येक लेवलसाठी हे कामी पडणार आहे. तुम्ही UPSC पासून तयारी करा, सेंट्रलची तयारी करा किंवा महाराष्ट्रामधल्या कोणत्याही एक्झामची तयारी करा, MPSC असू द्या किंवा मग पोलीस भरती असू द्या, सर्व याच्यासाठी कामी पडणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं अंश आणि छेदमध्ये भाग देऊ शकता जात असेल तर, जसा इथे जाते 4 1 4, 4 चौक 16. आता 4 न 25 ला कुठं भाग जाते का? नाही जात, सोडून देऊ. नंतर या भागामध्ये अंश आणि छेदमध्ये भाग जाते का चेक करून घेऊ आपण, जात असेल तर ट्राय करू आपण. नंतर आता याच्यामध्ये 3 1 3, 3 10 30, इथं असा भाग देता येते. नंतर 8 त्रिक 24, 3 याच्यामध्ये भाग जाऊ शकते, 8 1 8, 8 त्रिक 24. समजले इथपर्यंत? आता या 3 छेदामध्ये उरला आणि इथं छेदामध्ये किती उरलाय 4. तर याच्यामध्ये तुम्हाला असा या तिसऱ्या पद्धतीनुसार भाग जात असेल तर देऊ शकता, जाताय का? नाही जात, राहू देऊ. नंतर आता लक्षात ठेवा अंश आणि छेदमध्ये इथं छेदामध्ये 3 उरलाय, वर तर 10 आहे, इथं 1 उरलाय, भाग जाते का? म्हणजे 3 न 10 ला वगैरे भाग जाते का? नाही जात. मग अशा वेळेस अजून एक तुम्हाला सांगितलं दुसरी वाली पद्धत अंश अंशामध्ये, जसं तुम्ही छेदा छेदामध्ये भाग दिलाय तशा पद्धतीने तुम्ही अंश अंशामध्ये भाग देऊ शकता. 10 आणि 25 मध्ये एकाच संख्येनं भाग जाते. काय सांगितलं याच्यामध्ये 5 2 10, 5 5 25, सगळ्यांना दिसत असेल. आता एक वेळेस पुन्हा लिहून दाखवतो खाली काय काय उरलाय. x गुणिला 5 छेदामध्ये 4 बरोबर 2/3. झालाय प्रश्न दिसत आहे आता. आता असाच प्रश्न तुम्हाला इकडे दिसत आहे बघा, 3 नंबरचा प्रश्न. म्हणजे ह्या तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असेल तर इकडचे सर्व प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. याच्यापेक्षा Advance लेवलचे पुढे येणारे प्रश्न सुद्धा राहणार आहे. चला मग आता इथंचा एक नियम सांगत आहोत, तो नियम समजून घ्या.
आपल्याला प्रश्नामध्ये काय करावं लागणार आहे? x ची किंमत काढायची आहे. मग काय करणार अशा याच्यामध्ये? आता बघा, बरोबरच चिन्ह आपल्या जवळ दिलेलं आहे, इकडं अंश आणि छेदमध्ये संख्या आहे, इकडं सुद्धा अंश आणि छेदमध्ये आहे. मग तुम्हाला भाग जाते का चेक करणार. 3 न 4 ला भाग जाते का? नाही जात. 4 न 5 ला जाते का? नाही जात. 3 न 2 ला जाते का किंवा 2 न 3 ला जाते का? नाही जात. फक्त लक्षात ठेवा, असा तिरपा भाग देऊ नका इकडे. 2 न 4 ला किंवा 3 ने 5 ला असा तुम्ही भाग देऊ शकत नाही. मग काय करता येईल आता याच्यामध्ये अजून एक वेळेस समजून घ्या. आता मग अशा टाईपचा प्रश्न असेल, छेदामधली ही रेष कशी पाहिजे? कंप्लीट. कंप्लीट जर रेष असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तिरपा गुणाकार करू शकता. तिरपा गुणाकार म्हणजे कसं राहणार एक वेळेस समजून घ्या. या 3 न तुम्ही इकडच्या अंशामध्ये भाग देऊ शकता, म्हणजे गुणाकार करू शकता. या 4 न तुम्ही इकडे 2 ला गुणू शकता. झाला तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार म्हणजे काहीच केलं नाही, छेदामधली संख्या पलीकडे जाताना गुणाकारमध्ये जाणार. म्हणजे गुणाकारातली संख्या जशी भागाकारमध्ये जाते तशीच भागाकारामधली संख्या तिकडे त्याने कशामध्ये जाते? गुणाकारमध्ये जाते. चला मग सॉल्व्ह करून दाखवत आहोत. याचा गुणाकार किती झाला इथं? 5x. नंतर याला आपण गुणीला किती करणार आहोत? इकडल्या 3 न इथं गुणणार आहोत आपण 3. बरोबरचं चिन्ह जसं आहे तसंच ठेवलं. पलीकडे काय उरलाय? 2. इकडचे 4 भागाकारमध्ये आहेत, तिकडे गेल्यावर कशामध्ये जाणार आहे ते? गुणाकारामध्ये. झालं इथपर्यंत. चला गुणाकार करून घेऊ. 4 2 8. इथं लक्षात ठेवा, आता गुणाकार करताना या तुम्ही अंकाला असा गुणाकार करू शकता. 3 न 5 ला गुणा, 5 त्रिक 15, आणि त्याला काय जोडून आहे? एक्स. एक्स ची किंमत काढण्याचे आपण आता छोटेवाले प्रकार ऑलरेडी फ्री मध्ये शिकलेलो आहोत. मग तिथं त्याच पद्धतीने सांगितलं आहे, त्याच्यावाले तुम्ही क्लिअर झाले असेल अशी आशा करतो. ज्यांचे ज्यांचे क्लिअर झाले आहेत जुनेवाले व्हिडिओचे त्यांनी कमेंट करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही जेव्हा जे जॉईन केलेले विद्यार्थी राहते त्यांना काय काय डाऊट आहे त्याच्यावरच आपल्याला जास्त फोकस करायचा आहे. चला एक्स बरोबर 8/15 कसे आले असेल हे सगळ्यांना समजलं असेल, कारण की मी आधीच्या व्हिडिओ सर्व व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, चला इथपर्यंत पूर्ण क्लिअर झालं असेल. नसेल झालं तर व्हिडिओला पहिल्यांदा मागे घ्यायचं, पुन्हा पुन्हा बघायचं, आणि जेवढे विद्यार्थी बघणार आहे प्रत्येकाने लाईक करायचं आणि कमेंट करा, म्हणजे जेणेकरून जे सबस्क्राईबर असेल माझेवाले जॉईन केलेले त्यांचे खरोखर म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघते की नाही बघत त्याच्यावर मला आयडिया येऊन जाईल. व्हिडिओ पूर्ण बघसाल तर परिपूर्ण तुमचा याच्यामध्ये फायदा होऊन जाईल. चला तर बघा, प्रकरणाचं नाव आहे एकचल समीकरण. एकचल समीकरणाचा आपल्याला फायदा कशासाठी होणार आहे? शाब्दिक उदाहरणं सोडवण्यासाठी. मग शाब्दिक उदाहरणाची मांडणी कशी करायची सर्वच्या सर्व A to Z तुम्हाला टॉपिक मी देणार आहोत. फक्त व्हिडिओ थोडेसे लेट लेट होतात तेवढं तुम्ही फक्त थोडंसं काय करा, ऍडजस्टमेंट करा. चला पहिला प्रश्न एकदम साधा वाला, जसा आपला आधीचा झाला होता एक वेळेस रिव्हिजन करून दाखवता. x ची किंमत काढण्याची, x वाल्या संख्या एका साईडला घ्यायच्या आहे 5x, पलीकडली x वाली संख्या प्लस मध्ये इकडे त्यांनी मायनस मध्ये येणार 3x, बरोबरचं चिन्ह जसं आहे तसंच, जे अंक उरले आहे <coughs> त्याला लिहायचे आहे.
इकडं काय उरलाय? +5. इच्छेवाले 3 आहे, मायनस मध्ये पलीकडे गेल्यावर काय होणार आहे? ते +3 होणार आहे. नंतर ज्यांना आपण सांगितलं होतं चल सारखे राहते, घातांक सारखे राहते, त्यांचीच फक्त काय होऊ शकते? बेरीज वजाबाकी. तर या दोघांची वजाबाकी होणार आहे तसा 2x, पलीकडे दोघांची बेरीज होणार आहे 5 आणि 3 8. आता एक समजून घ्या, जसा इथं तुम्हाला मी नियम सांगितला होता, कितवा नियम सांगितला? दुसऱ्या क्रमांकाचा नियम. मधात चिन्ह बरोबर असेल तेव्हा अंशा अंशामधल्या संख्या तुम्ही डायरेक्ट कॅन्सल करू शकता. फक्त अट अशी आहे, मधात इथं तुम्हाला चिन्ह कोणतं पाहिजे? गुणाकाराचं पाहिजे. तर बघा मग आता याच्यामध्ये 2 आणि x याच्या मधात चिन्ह नाही म्हणजे कोणतं राहू शकते? गुणाकाराचं चिन्ह राहणार. मग आता इथं बरोबरचं चिन्ह आहे तसं तुम्ही डायरेक्ट भाग देऊ शकता. जसं बे एक बे, बे चूक 8, काय उरलं याच्यामध्ये? x बरोबर 4. चला समजलं असेल अशी आशा करत आहोत. दुसरा प्रश्न बघू. म्हणजे आता पहिला प्रश्न जसा झाल्याबरोबर तुम्ही काय करायचं, व्हिडिओला पॉज करायचं, समजून घ्यायचं, बुकामध्ये उतरवायचं. मग बुकामध्ये उतरवताना पूर्णच्या पूर्ण स्टेप बघायच्या नाही, फक्त प्रश्न लिहायचा आणि स्वतःच्या मनाने उत्तर काढून बघायचं. अडले तर व्हिडिओला मागे घ्यायचं, पुन्हा बघायचं. हेच वाले प्रश्न एकदम क्लिअर करा, मुखपाठ करा, पद्धती फक्त लक्षात ठेवायची आहे. चला दुसरा प्रश्न, जसा आता याच्यामध्ये दुसरा प्रश्न सोडताना इकडे येतो अजून पुन्हा याच्यावर. जसं आपण या प्रश्नामध्ये या किंवा या स्टेपमध्ये काय केलं होतं, या तीन ब्रॅकेटच्या आतमधल्या असलेल्या संख्येला इथे गुणला आहे, बरोबर आहे. मग आता लक्षात ठेवा काय राहते याच्यामध्ये, अट कोणती आहे. या दोन तुम्ही या ब्रॅकेट मधल्या आतमधल्या सगळेला गुणू शकता, या दोन तुम्ही तिकडे भाग देऊ शकता, पण इथं चिन्ह गुणाकाराचं पाहिजे, प्लस किंवा मायनस चालणार नाही. आता या दोन आणि ब्रॅकेटच्या मध्ये चिन्ह नाही म्हणजे कोणतं राहते, गुणाकाराचं चिन्ह राहते. इथं जर 5 गुणिला 4 असतं तर या दोन तुम्ही 4ला पलीकडे भाग देऊ शकले असते, कारण इथं जर गुणाकाराचं चिन्ह असतं तर. समजलं? चला हळूवार समजत जाईल, काही हरकत नाही. या दोन ब्रॅकेटच्या आतमधल्या सर्व संख्येला गुणायचं, जे चिन्ह असेल ते ठेवत जायचं. मग आता तुम्ही या इथे दोन घटक आहे, ब्रॅकेटच्या आतमध्ये किती घटक आहे, 2, त्याने मधात चिन्ह प्लस आलेलं आहे. या 2 न 3 ला गुणा पहिल्यांदा, बेत्रिक 6 म्हणजे इथं झाले 6x, समोर चिन्ह प्लस आहे. 2 न 1 ला गुणा, 2 1 2 बरोबर, पलीकडे काय उरलाय 5x minus 3 जसं आहे तसंच. आता बघा एवढा मोठा प्रश्न होता, अशामध्ये कन्वर्ट केलं म्हणजे पहिल्या प्रश्नासारखंच झालाय. आणि पहिलाच प्रश्न तुम्हाला समजला नसेल तर हा प्रश्न येणार आहे का? त्याच्यामुळे आधीचे झालेले सर्व टॉपिक पहिल्यांदा 12 ते 14 जे व्हिडिओ मी टाकलेले आहे त्याला एकदम मुखपाठ करा, त्याच्याशिवाय कोणताच पर्याय नाही आहे. वेळ लागला तरी चालते, एक वर्ष गेलं तरी चालते तुम्ही, पण परिपूर्ण होणार म्हणजे होणार. चला काय करणार, एक्स वाल्या संख्या एका बाजूला, 6x minus 5x, पलीकडे उरलाय मायनस 3, इकडचे 2 प्लस मध्ये आहे, पलीकडे गेल्यावर होणार मायनस 2, याचेवाले चिन्ह वेगळे आहे तर वजाबाकी होणार, एक एक्स होणार, एक एक्स म्हणजेच एक्स, आणि पलीकडे दोघात चिन्ह सारखे आहे, मोठ्या संख्येत चिन्ह येणार मायनस, चिन्ह सारखे आहे म्हणून बेरीज करणार, 3 आणि 2 5, म्हणजे एक्स ची किंमत निघाली आहे मायनस 5. बघा दोन प्रश्न झालेले आहे, समजलं असेल अशी आशा करता. तिसरा प्रश्न आता बोर्डवर दिसत आहे. तिसरा प्रश्न याच पद्धतीवर आहे. जसं तुम्हाला इथं मी जे कन्सेप्ट सांगितले आहे ते कन्सेप्ट समजली असेल की इच्छी वाली कन्सेप्ट समजणार. आता बघा मधात चिन्ह कोणतं आहे, बरोबर. ही वाली रेष कशी पाहिजे आपल्याला, कम्प्लीट पाहिजे, कम्प्लीट आहे. आणि पुढं अपडेट वाले प्रश्न येणार आहे. ठीक आहे, काय सांगितलं याच्यामध्ये, तिरपा गुणाकार करायचा म्हणून सांगितलं. एकच संख्या असेल तर पटकन गुणाकार डायरेक्ट करून टाका. 2 न या 2 ला गुणा किती होते, 4, आणि त्याला काय जोडून आहे एक्स. मधात चिन्ह कोणतं आहे, बरोबर. या 3 न पलीकडल्या अंशामधल्या 5 ला गुण टाका, इथचे 2 तर निघून गेले, इकडे आले आहे. ठीक आहे, 3 5 15 झालं इथपर्यंत. आता काय करता येईल, एक्स वाल्या संख्येनं 4 न 15 ला भाग जाते का चेक करा पहिल्यांदा, नाही जात. आता मग काय करणार, एक्स बरोबर 15 छेद किती येणार, 4. चला 3 प्रश्न झाले आहे, सगळ्यांना समजलं असेल. व्हिडिओला पटापट लाईक करायचं. चला आता एक वेळेस इथं व्यवस्थित बघून घ्या, वरच्या प्रश्नामध्ये आणि या प्रश्नामध्ये काय फरक आहे. व्हिडिओला पॉज करायचं, बुकामध्ये पूर्ण लिहून घ्यायचं. हा डाटा तुम्हाला जास्त कोणत्याही पुस्तकामध्ये दिसणार नाही, कोकिळा प्रकाशन मध्ये सुद्धा दिलेला नाही. काय करणार आता या दोन संख्येच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे तुम्ही तसा अंदाजी 1 असेल असा विचार करा. आता झालं. चला असा प्रश्न होता, इथं काहीच नव्हतं, काही नव्हतं म्हणजे छेदामध्ये किती राहू शकते, 1 राहू शकते. मग आता याचा सोल्युशन कसं राहणार, आता ही वाली रेष कंप्लीट आहे का एक वेळेस पूर्ण बघून घ्या. दोघांच्या शेरमध्ये रेष कशी आहे, कंप्लीट आहे. इकडे सुद्धा रेष कशी आहे, कंप्लीट आहे. रेष कंप्लीट जर असेल तुम्हाला इथं नियम सांगितला, डायरेक्ट काय करायचा, तिरपा गुणाकार. पण आता एक वेळेस समजून घ्या, पुन्हा आपण 2 नंबरवर येणार आहोत, कसं येणार आहोत एक वेळेस समजून घ्या. आता काय करणार, या 1 न इकडे गुणू, स्टेप बाय स्टेप दाखवतो. 3x गुणिला किती, 1 बरोबर. आता या 2 न अंशामध्ये गुणतानी एकच संख्या नाही, तसा दोन वेगवेगळ्या संख्या आहे. इथं x पण आहे आणि किती आहे, 1 पण आहे. तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, 2 न x ला गुणा, 2 न 1 ला गुणा, असं चालते. नसेल समजलं तर अंशामध्ये काय उरलं इकडे तिकडे बघून घ्या.
x minus 1 याला करा ब्रॅकेट, कारण दोन्ही संख्येला गुणायचं आहे म्हणून काय केलं आपण ब्रॅकेट. या 2 न पलीकडे गुणायचं म्हणजे गुणीला किती करणार 2. झालं. आता बघा जसं इथं सांगितलं होतं 2 गुणीला ब्रॅकेट मधल्या संख्या होत्या, मग तसंच इथं सुद्धा सेम तसंच करायचं आहे. इथं 1 न गुणलं तर काय होणार, तेवढंच राहणार 3x. पलीकडे बरोबर चिन्ह ठेवलं, पलीकडे जे उरलं असेल त्याचा गुणाकार करणार आहोत. 2 न x ला गुणा किती होते 2x, चिन्ह कोणता आहे मायनस, 2 गुणीला 1 किती होणार 2. झालं इथपर्यंत. आता या दोघांची वजाबाकी करू नका कारण इथं चल जोडलेले नाहीये. ठीक आहे, x वाल्या संख्या एका साईडला घेऊ आपण. 3x minus 2x बरोबर पलीकडे चिन्हासहित काय उरलाय मायनस 2. या दोघांची वजाबाकी 1x होते म्हणजेच काय होणार x, मोठ्या संख्येत चिन्ह तसा राहणार प्लस, पलीकडे उरलाय मायनस 2, हीच राहील x ची किंमत. चला सगळ्यांना प्रश्न सर्व समजले असेल अशी आशा करत आहोत. किती प्रश्न आपण बघितले, 4 प्रश्न बघितले. मग आता याच्यासाठी तुम्हाला होमवर्क साठी सुद्धा देणार. सगळं समजलं असेल स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, सगळं बुकामध्ये उतरवायचं. आता याच्यातले हे जे प्रश्न उत्तर जे काढून दाखवले आहे हे सगळे मोडणार आहोत आणि त्याच्या खालीच तुम्हाला होमवर्क साठी देणार आहोत. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न जसं तुम्ही याला सॉल्व्ह करसाल, आता याला इकडे पलीकडे तुम्हाला वेगळी पद्धत सांगणार आहोत. जसं एखादा दुसरा प्रश्न घेऊ आपण, 3 गुणिला ब्रॅकेटमध्ये x minus 5 बरोबर 4 गुणिला ब्रॅकेटमध्ये 2x minus 5. आता बघा दोन्ही साईडला ब्रॅकेट आलेला आहे तरी घाबरण्याची गरज नाही. या 3 न तुम्ही या पूर्ण ब्रॅकेटमध्ये गुणा, या 4 न या पूर्ण ब्रॅकेटमध्ये गुणायचा आहे. चला 4 प्रश्न झालेले आहे, पुढची अजून 2 प्रश्न आहे. अशाच टाईपचे सॉल्व्ह करून बघत राहायचं. जेवढे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करसाल, काही अडचणी आल्या तर कमेंटमध्ये तुम्ही तशा कमेंट टाका. त्याचं जर वाटलं म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलणं होते तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला होमवर्क बद्दलचे प्रश्न सॉल्व्ह करून दाखवेल. पण तुम्ही प्रॅक्टिस जोपर्यंत करणार नाही स्वतःहून तोपर्यंत तुम्हाला गणित येणार नाही. पुढचा प्रश्न याच्यामध्ये 3x minus 1 छेद 3 बरोबर. आता इथं तुम्ही 3 3 असे कॅन्सल करू शकत नाही कारण इथं मधात चिन्ह कोणतं आहे मायनस, पलीकडे 2x plus 2 छेदामध्ये 5.
चला, किती झाले प्रश्न होमवर्कसाठी? 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 1 7. 7 प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क दिलेले आहे. व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि वाटत जर असेल समजा व्हिडिओ चांगले आहे, मुलांचा फायदा होऊ शकते, तर तुमच्या ओळखीचे जेवढे मित्रमंडळी असेल त्यांना सुद्धा सांगा, जॉईन करा. आवर्जून याच्यामध्ये तुम्हाला गणितामधली सर्वच्या सर्व भीती दूर करण्याची जिम्मेदारी माझी राहणार. व्हिडिओ आवडले असेल प्रत्येकाने लाईक करा. प्रत्येक व्यक्ती जे बघणारे आपले 10 असेल, 15 असेल, 20 असेल, जेवढे आपले जॉईन करणारे विद्यार्थी आहे त्या प्रत्येक व्यक्तीने त्याच्या नावाची मला कमेंट दिसलीच पाहिजे. कारण मला सगळं तुम्हाला नाव त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं आहे त्यांचे नाव माझ्याकडे पूर्ण डिटेल्स राहते. त्याच्यामुळे तुमच्या कमेंट खरोखर येते की नाही येत, तुम्ही व्हिडिओ बघता की नाही बघत, व्हिडिओ तुम्ही शेअर करता की नाही करत, हे मला सगळं माहीत पडते. व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर चॅनलला सपोर्ट करा. ठीक आहे, भेटू आपण लगेच याच्यावाल्या पार्ट 2 मध्ये. हा तर आपला साधा आजचा डेमो पार्ट होता, पहिला व्हिडिओ आहे का जे व्हिडिओ फक्त आपले जे सबस्क्रायबर आपले फक्त जॉईन करू असेल त्यांच्यासाठीचा पहिला व्हिडिओ आहे. नंतर आता ज्यांना अजून जॉईन करता येत नसेल त्याच्यासाठी आपण त्यांना सांगा, कळवा त्यांना का प्लेलिस्टमध्ये अपडेटच्या प्लेलिस्टमध्ये जॉईन कोण्या पद्धतीने करायचा आहे त्याच्यावरचा व्हिडिओ टाकलेला आहे. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.